आता एक एक विषय आहे कोण काय म्हणतो मी पिस्तुल्या आहे मी आणि काय आहे हे ज्यानी म्हणला तो लुब्रिकंट आहे त्यामुळे पिस्तुल्याचा विषय नाही आहे माझी जी, जी भूमिका आहे पिस्तूलचं माझ्याकडे ओरिजिनल लायसन आहे पिस्तूलचं लायसन आहे बंदुकीचं लायसन आहे आणि शासनानं दिलेलं लायसन आहे त्यामुळे मला काही म्हणला तरी बंदूक चालवायचं ज्ञान मला आहे पिस्तूल चालवायचं ज्ञान मला आहे आणि हे कुणासाठी चालवावा याच मला भान पण आहे त्यामुळं माझ्या बहिणीचं रक्षण करताना कुणी जरी अरवा आला वेळ पडली तर त्याची व्यवस्था होईल काळजी करू नका कोण काय म्हणेल याच्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही काल आपण सगळ्यांनी बघितलं एक मेळावा घेतला वीस वर्ष मंत्री असणारा सात वर्ष सभापती असणारा सत्तावीस वर्ष सत्तेत असणारा रामराजेना जर जयकुमार गोरे नावानं जर रडण्याची वेळ आली सत्तेतन पाच महिना सुद्धा बाहेर राहिला ज्या माणूस राहिला नाही त्या माणसाला ना सत्ता गेल्यानंतरच आत्ता जाणवायला लागलं एक लक्षात घ्या जयकुमार गोऱ्हेनं आजपर्यंत जी त्यांच्या सोबत केलेली लढाई लड़ा सत्ता नसताना फक्त आमदार असताना आमदार नसताना आणि कुठलंही मंत्रीपद सभापतीपद नसताना केलेली आहे जयकुमार गोरे कधीही रडला नाही सतरा वर्षात जर सत्तेतन बाहेर राहिलेला किंबहुना आजही सत्तेमध्येच आहे आजही सत्तेमध्ये आहे जर रामराजेना पाच महिना सुद्धा सत्तेशिवाय हा माणूस सामना करू शकत नाही आमचा तर लक्षात घ्या तो माणूस किती कमजोर आहे सत्तेची कवच कुंडल निघाल्यानंतर या रामराजेची झालेली अवस्था आपण बघितली तर मला वाटतं की त्याच्यावर दया येते परमेश्वरानं रामराजेना या दुःखातन सावरण्याची ताकद द्यावी परमेश्वरानं जयकुमार गोरेकडून त्यांना जी धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे त्यातून त्यांना सावरण्याची संधी द्यावी मी आपल्या माध्यमातून सांगतो रामराजे चिंता करू नका जयकुमार गोरे कधीही चुकीचं पाऊल उचलणार नाही आता जर आपण सगळ्यांनी बघितलं ज्या रामराजेने आयुष्यभर दुसऱ्यांच्या केसेस घालण्याचा प्रयत्न केला आयुष्यभर दुसऱ्यावर केसेस घालून सत्तेचा वापर करून राजकारण करायचा प्रयत्न केला त्या रामराजेला आता भीती वाटायला लागली की माझ्यावर केसेस घालतात का काय माझं राजकारण का काय म्हणून कार्यकर्त्यांच्या भावनेच्या आड लपून आता पुन्हा शरद पवार साहेबांच्या तुटारेकडे जाण्यासाठी घेतलेला निर्णय आहे आता म्हणतात अशा सत्तेत राहून करायचं काय अशा सरकारमध्ये राहून करायचं काय अरे एक नंबरचे गटदार आपण या सत्तेमध्ये आपण आलात ज्या महायुतीच्या मध्ये आपण आलात त्या महायुतीच्या विरोधात लोकसभेला काम केलं तेव्हा ना जयकुमार गोरे रडला ना निंबाळकर रडले कुणी रडलं नाही आम्ही पराभव स्वीकारला आणि आता आपण युतीमध्ये गद्दारी करून अजून त्या सरकारकडून अपेक्षा ठेवता हा अधिकार आपल्याला दिला कुणी हा अधिकार आपण मागता कसा त्यामुळं रडू नका कारण सांगू नका तुम्हाला तुतारेकडे जायचं तुतारेकडे जावा आणि तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या परंतु जनता आता तुम्हारा माफ करना नहीं जवाब तो मिलेगा करारा मिलेगा जो किया है वो भुगतना तो पड़ेगा आग लगेगा वह मी लोकांची सेवा केली पाच वर्ष रात्रंदिवस दिवस मेहनत केलेली आहे मला सांगण्यासाठी विकास मला मला काम आहे मला सांगण्यासाठी पाणी आहे मला केलेलं काम सांगण्यासाठी आहे आणि माझ्याकडे विजन आहे अजून पाच वर्ष संधी मिळाली तर मी काय करेन उर्वरित भागात पाणी आणीन एम आय डी सी उभे करेन शिक्षण संस्था उभे करेन हे सांगण्यासाठी माझ्याकडे आहे आपण जयंत पाटलांची सभा बघितली त्याच्यामध्ये मानखटावच्या पाण्याची चर्चा झाली नाही मान खटावच्या विकासाची चर्चा झाली नाही मान खटावच्या ची चर्चा झाली नाही फक्त जयकुमार गोरेला शिव्या घालण्याचा एकमेव कार्यक्रम झाला आणि जयकुमार गोरेला कसा आरवता येईल याच प्लॅनिंग त्या एका एकाच्या ह्याच्यातून होत होत पण एक मला सांगायचं आहे वेगवेगळ्या डी एन एकत्र आलेलं हे एक कुटबुळ आहे हे टिकणार नाही आपल्याला माहिती आहे वेगळा ब्लड ग्रुप कधीही बॉडी स्वीकारत नाही त्यामुळे यांचे ब्लड ग्रुप वेगळे आहेत यांचे विचार वेगळे आहेत हे स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत मान खटावची जनता यांना कधीही स्वीकारणार नाही खूप छोटा आहे सोड रे तुमच्या फोन मुळे आता मात्र आता मात्र मोठा आरोप नाही माझा बहुमान केलेला आहे माझा सन्मान केलेला आहे मला सांगायला नम्रपणे मी सांगेन मी खूप छोटा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे अमित भाईना फोन करून सांगण्या माझी क्षमता आहे किंवा नाही हा विषय वादातीत आहे हा वा बाजूला ठेवा पण रामराजे जर म्हणत असतील त्यांनी ठरवला कार्यक्रम अमित भाईंचा कार्यक्रम थांबवण्याची क्षमता जयकुमार गोरेची आहे तर तो रामराजेने माझा बहुमान केलेला आहे रामराजे मी मनापासून धन्यवाद देईन पण एक लक्षात ठेवा ज्या अमित भाईनी उभा केलेला उमेदवार तो त्याच्या विरोधात काम करताना याची आठवण झाली नाही झाली झाली नाही नाही भारतीय जनता पक्षाची आपल्याला या, या संदर्भात अशी वक्तव्य करताना जनाच्या नाही मनाच्या किमान वाटली पाहिजे ही भूमिका त्यांनी ठेवायला पाहिजे होती अमित भाईना इथं येण्यासंदर्भात सांगण्या इतपत माझी उंची नाही त्या संदर्भात मी बोलू इच्छित नाही पण रामराजेने माझा बहुमान केलेला आहे आता एका, आता काय संदीप बोलतो तू संदीप मला सां। एक सांग एका बाजूला तुम्ही सांगताय की मानमधनं फोन गेला आणि दिल्ली दिल्लीतनं सभा थांबली म्हणजे एक आहे का नाही तुम्ही आम्ही कसं एका एका तोंडानं बोला ना एका तोंडातनं वेगवेगळी वक्तव्य का करता जर आमच्या फोनवर तिकडचं चालतंय तिकडच्या फोनवर आम्ही पळतोय तर आम्ही वेगळा कसं असू शकतो वेगळं असं आहे की हे सोबत राहून शरद पवारचं गुणगान करतात युती सोबत राहून हे युतीच्या विरोधात काम करतात त्यामुळं नसा नसा बैमानी ज्यांच्या आहे त्यांनी आम्हाला शिकवू नये ही आमची विनंती आहे भाऊ तुमच्या मतदारसंघामध्ये माहिती आहे की काही तुम्हाला सांगतो माझ्या विरोधात जर या तालुक्याचा दुष्काळ संपवण्यासाठी राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी राहिलेल्या भागा या भागातली सगळ्यात मोठी एमआरडीसी उभी करण्यासाठी काहीतरी वेगळं विकासासाठी स्पर्धा करण्यासाठी जर हे एकत्र आले असते हटाओानच्या जनतेने स्वीकारलं असतं पाणी आणणारा एमआरडीसी घेऊन आलेला या विकासाच्या साठी मान संघर्ष करणाऱ्या माणसाचा पराभव करण्याची ताकद यांच्यामध्ये नाही